नमस्कार, मी तुमची होस्ट प्रियांका आणि Piyu the Storyteller या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. मला आठवतंय आमच्या लहानपणी आमच्या अख्ख्या फॅमिलीमध्ये केसांसाठी फक्त एकच टाईपचं hair ऑइल यूज केलं जायचं, एकच टाईपचा शॅम्पू असायचा, कंडिशनर तर नव्हताच, सिरम पण नव्हते. पण जसा काळ बदलतोय त्याप्रमाणेच मार्केटमध्ये नवीन नवीन शॅम्पूज, नवीन नवीन hair ऑइल्स, नवीन नवीन सिरम्स, नवीन नवीन hair ट्रीटमेंट्स अशा प्रकारच्या गोष्टी आल्या आहेत. त्यामुळे आजकाल फॅमिलीमध्ये प्रत्येक व्यक्तीचे कस्टमाइज शॅम्पू असतो, कस्टमाइज hair ऑइल असतात, कंडिशनर असतात. पण एवढं सगळं करून सुद्धा हेअरफॉल काही थांबत नाही, डॅन्ड्रफ काही कमी होत नाही. आणि म्हणूनच आजच्या आपल्या एपिसोडमध्ये kesanchi kalji नक्की कशी घेतली पाहिजे याबद्दल बोलायला एक गेस्ट आल्यात. तर आजच्या आपल्या या hair care विषयीच्या खास पॉडकास्टमध्ये गेस्ट आल्यात, त्या एक ट्रायकोलॉजिस्ट आहेत, त्यांचं मी स्वागत करते, Dr.Mukta Tulpule.
नमस्कार, मी Dr.Mukta Tulpule Dani. मी एक डर्मॅटॉलॉजिस्ट, ट्रायकॉलॉजिस्ट आणि ॲस्थेटिक डॉक्टर आहे. मी सहवास हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिस करते, घैसास ENT hospital आणि माई मंगेशकर हॉस्पिटलला सुद्धा अटॅच्ड आहे.
सो आजचा आपला एपिसोड हा खास hair care routine याबद्दल आहे.
ओके.
सो माझा पहिला प्रश्न असा आहे, आजकाल बरेच जण hair care बद्दल खूप असे कॉन्शियस झालेत, स्वतःचं hair care कसं असावं त्याबद्दल पर्टिक्युलर असतात. तर अशा कुठल्या कॉमन मिस्टेक्स आहेत ज्या hair care करताना टाळल्या पाहिजे?
ओके, सगळ्यात मोठं म्हणजे कंडिशनर न वापरणे. hair कंडिशनर हा तुमच्या लेंथ ऑफ hair साठी महत्वाचा असतो, त्याची निगा राखण्यासाठी. सो कंडिशनर जरूर वापरा. दुसरं, डॅन्ड्रफ नसताना उगाच अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू वापरणे. ओके, काही वेळेला नॅचरल फ्लेकिंग पण असतं. एखाद्याचं स्कॅल्प ऑइली असतं, तेलकट असतं आणि ते जसं खरवडलं तर थोडेसे फ्लेक्स येतात की सगळ्यांना वाटतं आम्हाला डॅन्ड्रफ झालाय.
हो. हा.
सो तो क्लिनिकली सिग्निफिकंट डॅन्ड्रफ नसतो.
ओके.
मग उगाच अँटी डॅन्ड्रफ शॅम्पू मार्केटमधून घेऊन वापरायचे आणि त्यांनी खालचे केस आपले मग खराब होतात. सो हे जरूर टाळा.
बर.
तर दुसरा एक प्रॉब्लेम असतो की केस खूप ड्राय, फ्रीझी होतात. आता त्यासाठी तुम्हाला मार्केटमध्ये मिळणारे अँटी फ्रीज प्रोडक्ट्स वापरावे लागतात किंवा सिरम्स वापरावे लागतात ज्यांनी तुम्हाला केस स्टाईल करता येतील. हा स्टायलिंगचा प्रश्न असतो.
बरोबर.
आणि दुसरं केसाचं एक लक्षात ठेवायला पाहिजे प्रियंका, की केस ना प्रत्येकाचेच एक 100 ते 120 केस रोज गळतात.
हा.
ज्या दिवशी आपण शॅम्पू करतो त्या दिवशी भरपूर केस गळतात, ऑलमोस्ट 200 केस सुद्धा गळणं नॉर्मल आहे.
हो. हो. बर. ओ.
तर माझे केस गळतात हे म्हणून लगेच हेअरफॉल खरंच होतोय का हे तुम्ही नीट निदान करायला पाहिजे. आणि सेकंडली, तुम्हाला ऍक्च्युली काही प्रॉब्लेम झाला, जसं की इचिंग व्हायला लागलं स्कॅल्पवर किंवा केसाला असा मध्ये कुठला एक चट्टा यायला लागला, तर तो मग तुम्हाला डर्मॅटॉलॉजिस्ट, ट्रायकोलॉजिस्टकडे जाऊन तो नीट तपासून घ्यायला पाहिजे.
हम्म. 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 ओके. तर आजकाल पार्लरमध्ये प्रत्येक जण की ज्या hair ट्रीटमेंट्स घेतात तर त्या कितपत योग्य आहेत केसांसाठी किंवा केसांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी?
ओके. सो पार्लरमध्ये आजकाल केसांसाठी वेगवेगळ्या ट्रीटमेंट्स होतात. कलरिंग असेल किंवा केराटिन सिस्टीन ट्रीटमेंट्स आहेत, ज्या रिबॉन्डिंग आहेत, आणि दुसरं येतं ते डीप कंडिशनिंग ट्रीटमेंट्स, जसं की hair botox आणि hair spa.
हम्म.
दुसऱ्या ज्या hair स्ट्रेटनिंग ट्रीटमेंट्स आहेत जे लोक घरच्या घरी करतात, ते सुद्धा तुम्ही थोडं खूप सारखंच करायला पाहिजे असं नाही, कारण त्यांनी अगेन तुमचा केसाचा जो शाफ्ट आहे तो डॅमेज होतो.
हो. हम्म. ओके.
परमनंट स्ट्रेटनिंग जे ट्रीटमेंट्स आहेत, ज्याच्यात केराटिन आणि सिस्टीन ट्रीटमेंट्स म्हणल्या जातात, त्या खूप सेफ नाही आहेत.
हम्म. हम्म. हो.
केराटिनच तुम्ही जर वाचाल तर त्यांच्या वेबसाईटवर सुद्धा तुम्ही जाऊन वाचाल तर लिहिलेलं असतं की these treatments contain formaldehyde.
बर.
Formaldehyde जेव्हा हीट होतं त्याच्यात टॉक्सिक फ्युम्स रिलीज होतात आणि येस, त्याचा थोडा कार्सिनोजेनिक पोटेन्शियल आहे.
हम्म. ओके.
परमनंट किंवा रिबॉन्डिंग ज्या ज्या ट्रीटमेंट्स आहेत सगळ्यामध्येच केमिकली तुमचे केसाचे जे बॉन्ड्स आहेत ते तोडले जातात आणि स्ट्रेटनिंग आयर्ननी मग ते स्ट्रेट केले जातात आणि मग वर्षभर तुमचे साधारण केस किंवा ग्रो आउट होईपर्यंत केस स्ट्रेट राहतात.
हम्म. हम्म. स्ट्रेट. हम्म.
अगेन ह्याला क्युटिकल डॅमेज किंवा लेंथ ऑफ hair ला डॅमेज डेफिनेटली होतो.
ओके.
त्यातल्या त्यात सेफ ज्या ट्रीटमेंट्स मी म्हणेन त्या आहेत hair spa, तो नक्की करा, ही कंडिशनिंग ट्रीटमेंट आहे. आणि दुसरं hair botox सुद्धा एक सेफर ऑप्शन आहे तुमच्यासाठी.
ओके.
माझी एक पेशंट आली, इंस्टाग्रामवरूनच आले होते. तर आता पेशंट सुद्धा येऊन मला विचारतात की मॅडम ही ट्रीटमेंट करू का मी, पार्लरमध्ये सांगितलं हे करा.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्यांनी तिथे जाऊन सांगितलं की नाही, मी माझ्या डॉक्टरांना विचारून सांगेन. मग त्यांनी hair botox दाखवलं, त्यांनी त्या प्रोडक्ट्सची लिस्ट दिली त्या पार्लरवाल्यांनी, which was very responsible.
बर. हो.
आणि I check that list आणि I said yes, you can do this treatment, it is safe.
Good.
So एवढा अवेअरनेस सुद्धा आता बायकांमध्ये आलेला आहे.
अवेअरनेस खरंय यायला लागला.
डेफिनेटली
That's nice. Progress आहे म्हणजे आपली <laughs> इव्हन तुमच्या रील्स सुद्धा असतात, बऱ्याचशा इन्फॉर्मेटिव्ह रील्स असतात.
प्रोग्रेस आहे. हो, ऍक्च्युली ते रील्स बघून सुद्धा patients get informed about these things.
हो. हम्म.
नाहीतर नॉर्मली ही माहिती नसते माहीत कोणाला तशी.
नाही माहिती नाही. या आतले ज्या मेडिकल रिलेटेड गोष्टी असतात ना, त्या कॉमन मॅनला अजिबात माहिती नसतात.
बरोबर बरोबर.
सो आम्हाला सगळी खूप छान इन्फॉर्मेशन तुमच्या रील्स मधून मिळत जाते. Thank you so much for that. Hairfall तर तसं पाहिलं तर वर्षभर होत राहतो.
हो.
सो अशी कधी वेळ असते की जेव्हा ट्रायकोलॉजिस्टला जाऊन भेटलं पाहिजे, ते सांगा.
सो तू म्हणलीस तसं एक सीझनल शेडिंग असतं, म्हणजे प्रत्येकाची एक hair growth सायकल असते.
हम्म.
एक केस उगवायला चालू झाला की साधारण 3 ते 4 महिने त्याची hair growth फेज असते.
ओके.
त्यानंतर तो केस एक रेस्टिंग फेजमध्ये जातो आणि मग डेड फेजमध्ये, असं करून साधारण 5 ते मॅक्सिमम 6 महिने केस ग्रो होईल, तो केस पडेल.
हम्म.
त्यात जेवढी तुमची लेंथ वाढेल ती वाढली आणि नंतर तो केस पडून रिप्लेस होईल.
पडत जा. ओके.
हे सगळ्यांचंच होत असतं, राईट? सो नॉर्मली मी आधी म्हणलं तसं 100 केस नॉर्मली रोज आपले गळतात.
पण जेव्हा 200 केस गळायला लागतात, अचानक एक दिवस हेअरफॉल व्हायला लागतो, तेव्हा तुम्हाला पहिले म्हणजे काय करायचं की काही एक्झॅक्ट कारण आहे का ह्याचा 2-3 महिने आधी विचार करायचा, कारण ह्या हेअरफॉलचं कारण आपल्या सायकलच्या सुरुवातीला असतं. जर ताप आला, तीव्र ताप आला असेल तुम्हाला, प्रेग्नन्सी नंतर एक मॅसिव्ह हेअरफॉल होतो, तुमची सर्जरी झाली असेल, खूप मनात काही स्ट्रेस झाला असेल 2-3 महिन्यापूर्वी, तर तो तेव्हा नाही हेअरफॉल होत, 3 महिन्यानंतर आपल्याला 2 ते 3 महिन्यानंतर एक मॅसिव्ह हेअर फॉल दिसायला लागतो. मग लगेच घाबरायचं नाहीये आपण, थोडंसं एक महिनाभर बघायचं, काही डायटरी चेंजेस करून बघा, ब्लड टेस्ट असतात काही, ते लगेच पळायची गरज नाही, एक महिनाभर बघायचं. युजली सेल्फ लिमिटिंग असतो मॅसिव्ह हेअरफॉल. पण जर नाही थांबला महिन्या 2 महिन्यामध्ये तर नक्कीच एकदा डॉक्टरांना दाखवायचं, काही ब्लड टेस्ट असतील तर करून घ्यायच्या. मग काही आपल्याला औषधं चालू करता येतात, सप्लिमेंट्स चालू करता येतात गरज असेल तर, आणि पुढच्या स्टेप्स आपण तेव्हा घेऊ शकतो.
ओके. सो आजकाल hair गमीज सुद्धा ओव्हर the counter अशा ठेवलेल्या असतात तिथे, तर त्या घेणं कितपत योग्य आहे का नाही?
ठेवलेल्या असतात, हो. hair गमीजचं खूप फॅड आलेलं आहे. hair गमीजमध्ये बायोटीन आणि बाकी वेगळे वेगळे सप्लिमेंट्स असतात. ओके, तर आता बायोटीनची खरं तर डेफिशियन्सी खूप रेअर आहे, पण बायोटीन आणि सप्लिमेंट्स एकत्र आपण घेतले महिना 2 महिने तर केसाची क्वालिटी आणि हेअरफॉल डेफिनेटली थोडा इम्प्रूव्ह होतो. पण 2 महिन्याच्या वर घेऊ नका असं मी डेफिनेटली म्हणेन.
ओके. ओके.
मागे गमीज घेताना सुद्धा कंटेंट्स बघा की त्यात काय आहे. नुसतंच बायोटीन एक लिस्टेड इन्ग्रेडियंट आहे किंवा व्हिटॅमिन डी आहे तर किती आहे हे सुद्धा महत्वाचं आहे.
बरोबर.
सो तुम्हाला जर ॲक्च्युअल डेफिशियन्सी असेल व्हिटॅमिन डी ची आणि तुम्ही नुसत्याच गमीज घेताय तर त्यामध्ये इनफ तुम्हाला व्हिटॅमिन डी मिळणारच नाहीये. त्यामुळे आपल्याला काय कारणाने हेअरफॉल होतोय आणि कुठल्या सप्लिमेंट्स घ्यायच्या हे डॉक्टरला ठरवू दे.
बरं. बरं. सो पुरुषांमध्ये आणि स्त्रियांमध्ये हार्मोनल इम्बॅलन्समुळे हेअरफॉल खूप होतो, तर त्याबद्दल काय सांगाल?
हो, हा हेअरफॉल नसून हे hair thinning आहे.
बरं.
ओके, थोडासा फरक आहे. आपण थिनिंग काय आणि फॉल काय, तर फॉल म्हणजे मी विचारलं की तुझे kes galtat का तुझे केस पातळ वाटतायत, तर म्हणजे बायका नेहमी सांगतात की नाही आता माझी पोनीटेल ना पातळ वाटतेय.
हो. हो. हो.
आणि हेअरफॉल म्हणतो तेव्हा आपण मला एवढा पुंजका केसाचा मिळालाय, हा हेअरफॉल झाला.
हो. बरं.
सो हे जे हॉर्मोनल पॅटर्नचा hair thinning असतं हे बायकांमध्ये आणि पुरुषांमध्ये दोन वेगवेगळ्या हॉर्मोन्सनी होत असतं. पुरुषांमध्ये आपण बघतो हेअरलाईन मागे जायला लागते, आणि हे आजकाल जे पूर्वी 35 नंतर कॉमन होतं हे आता 25शी काय मी म्हणेन 20ला सुद्धा चालू झालेलं आहे मुलांमध्ये.
हो. बापरे.
बायकांमध्ये भांग दुभागणे, हेअरलाईन इंटॅक्ट असते पण भांग आहे तो असा मोठा मोठा वाटायला लागतो, केस तिथले पातळ वाटायला लागतात आणि पोनीटेल किंवा वेणी व्हॉल्यूम कमी वाटायला लागतो केसाचा.
हो. हो, हो, हो. बरोबर.
ह्याला hair thinning बायकांमध्ये म्हणतात. आणि ह्याचं सुद्धा एक मेजर कारण म्हणजे PCOD, polycystic ovarian disease आणि त्यामुळे होणारे हॉर्मोनल चेंजेस.
ओके.
मग ह्याच्यावर सोल्युशन मग काय आपल्याला सांग?
ह्यावर सोल्युशन असं एकपात्री सोल्युशन नाही आहे.
ओके.
त्यावर तुम्हाला डायटरी चेंजेस करावे लागतील, हाय प्रोटीन डाएट खाणे किंवा चांगल्या डायटरी हॅबिट्स ठेवणे, प्रोसेस्ड फूड अवॉइड करणे, लाईफस्टाईल सुधारवणे आणि व्यायाम करणे.
हं. हं.
जर तुम्ही लेट नाईट्स असतील, एखाद्याची नाईट शिफ्टच आहे 2-4 महिने, तर आम्ही लगेच बघतो की 25 पर्यंत त्याला ग्रेड 2 हेअरफॉल.
हो. हं.
आजकाल 25ला hair transplant सुद्धा मुलं करायला लागलेत, कारण इतका मॅसिव्ह बॉल्डिंग आणि थिनिंग चालू झालेलं आहे.
हं. हो, हो. हां, वाढलंय प्रमाण. हो, हो. खूप वाढलंय.
आणि याला कुठेतरी आपला लाईफस्टाईलचा प्रॉब्लेम आहे, कारण हे पूर्वी का होत नव्हतं, आज का होत आहे?
आहे, आहे. पूर्वी नॅचरल सगळं ऑर्गॅनिक गोष्टी पण मिळायच्या ना पूर्वीच्या काळी.
म्हणजे हे हो, खाण्याचं जे प्रोड्यूस होतं ते चांगलं असायचं, एवढे पेस्टिसाइड वापरले नाही जायचे.
हो. क्वालिटी चांगली असायची. खरंय.
दुसरं, त्याला लोक एवढा स्ट्रेसफुल जॉब प्रोफाईल नसायची, डिव्हायसेस नव्हते.
हं, हं. हो.
मोबाईल डिव्हायसेसनी आपलं मेलाटोनिन आणि सिर्केडियन रिदम बदललेला आहे.
Okay, okay.
So या सगळ्या स्ट्रेसनी कुठेतरी सगळ्यावर प्रॉब्लेम डेफिनेटली होतोय असं आम्हाला जाणवतंय.
हं. अफेक्ट होतो. ओके. सो जाता जाता आपल्या प्रेक्षकांना टेकअवे मेसेज काय द्याल?
पार्लरमध्ये ट्रीटमेंट्स करताना नीट जाणून ट्रीटमेंट्स करा, काही डॅमेज होत नाहीये ना. सारखं सारखं hair स्ट्रेटनिंग किंवा ब्लो ड्राय केस करू नका. हाय प्रोटीन डाएट घेत जा आणि hair थिनिंगसाठी व्यवस्थित ट्रायकॉलॉजिस्ट किंवा डर्मॅटोलॉजिस्ट कडून प्रॉपर गायडन्स आणि ट्रीटमेंट घ्या. यासाठी आजकाल खूप उपचार पद्धती आहेत, त्यामुळे नीट तुम्ही ट्रीटमेंट करू शकता त्यासाठी.
येस. एपिसोडमध्ये आल्याबद्दल आणि खूप छान आपल्या प्रेक्षकांना जे hair care बद्दलचे जे मिथ्स होते किंवा ज्या गोष्टी अगदी बेसिक गोष्टी माहिती नव्हत्या त्या सगळ्या सांगितल्या.
हो, बरोबर. <laughs>
सो I hope सगळ्यांना हा एपिसोड खूप आवडला असेल.
हो, आय होप तुम्हाला उपयोगी माहिती मिळाली असेल <laughs> आणि तुमचे काही प्रश्न असतील तर जरूर यांच्या चॅनलवर कमेंट्समध्ये आम्ही आन्सर करू.
<laughs> येस, नक्कीच, नक्कीच. नक्की कमेंट्स, हो, कमेंट्स नक्की नक्की. तर तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला त्याबद्दल सुद्धा कमेंट्समध्ये लिहून कळवा आणि Piyu the storyteller या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
<laughs>
Thank you.